छगन भुजबळ म्हणले होते की नावेने मराठ्यांची दाढी कठीण आता करायची नाही त्याच्यावर तुमचं काय आहे काय बाप्पा हे काय वक्तव्य का भुजबळ साहेबांचं भुजबळ साहेब एवढे सुज्ञ माणसं असताना हे वक्तव्य जर वापरत असेल तर त्यांच्यासाठी मूर्खाचं काम आहे आणि भुजबळ साहेबांनी असं वक्तव्य वापरणे एकदम चुकीचं आहे आमच्या बहादरामध्ये मराठ्याने आम्ही आमच्या बहादरा म्हणले ना नाही नाही ते चुकीचं आहे ते, ते, ते मराठी समाज प्रत्येक गावामध्ये पन्नास टक्के इतर समाज दहा पाच टक्क्यात आहे त्या लोकांनी कसे पोट भरायचे त्यापासून काही तुम्हाला त्रास आहे का हा नाही दारांगी पाटलापासून नाही तुम इथून तर नाहीच नाही दारांगी तर पहिल्यापासून मत होत की बाबा हो ग्रामीण भागातले इतर जे समाजाचे लोक आहेत ते आमच्या मराठा बांधवासंग एकदम मिळून मिसळून राहते आम्ही मराठा गरीब आहेत असं तुम्हाला वाटतंय का आहे आता त्याचे त्याच्या परीक्षा आहेत कुणी चांगलेच काही सुधारीच आहेत काही गरीब आहेत गरीब राहिले राहिलेच मग आम्ही कठीण आमची दाढी मारली कठीण वाढी तर नाही का शंभर टक्के करणार झगन भुजबळ साहेब म्हणतील ओबीसी चा नेता आमच्या ओबीसी च्या नेत्यांनी काय केलं आमच्या आत्तापर्यंत आमच्या समोर साठी न्हावी आत्ता दिसला का त्या हो ना हा लईच मुळ का असं विषय तर त्यांनी काय करावं आम्हाला पाच सात लाख रुपये त्या कीच द्यावा वर्षाला तुम्हाला आता समजा तुमच्या दुसऱ्या जाती सुत येतात हे सगळे जाट सोडता कोणती जात सुधारली कोणती माळी समाज सुभाष बीड मध्ये काय केलं सुभाषराव ने ओबीसी महामंडळाच्या फाईल इतर समाजाच्या होऊन माळी समाजाच आहे का हा हो ना त्याच्यामुळे आमच्या नाही मराठ्याच्या भाद्राच्या साफ चुके एवढ्या मोठ्या माणसाचं ते वक्त चुकीचं एकदम चुकीचं अहो मुंबईचं महापौर राहिला सैनिक असताना बाळासाहेबांनी त्याला उपमुख्यमंत्री गेलं महाराष्ट्राचं निवड ना लहान लेकरासारखं बोलायला लागलं ते मग आमच्याकडून काही त्रास असला तर आम्ही वर्ष दोन वर्ष गाडी करायला येत नाही तुमच्याकडे अजिबात नाही रोज ये आमच्याकडे आम्हाला पैसे देऊन चालले ना तुम्ही फुकट फुट करून मोठा पाण्याचा यायला लागला ना गरीब तुमच्या कोण आहे का उद्या म्हणून सुताराकडे जाऊ नका त्यांचं कोण आहे का सुताराकडे जायचं का तोंडात बी धरून बीच तयारायचं का तोंडात धरून बी नाही केल्यावर कसं पेरणार रोज

तुमच्या पोटा पाहिजे निवड लेकरासारखं बोलायला लागले त्यांना कळत नाही येड लागल्यासारखं झालं त्यांना ते आरक्षण मराठ्याला भेटलं तुझं घ्यायलाच नाहीत काय आमच्या प्रमाणपत्र निघायला आमचंच आम्ही घ्यायला ते तुम्हीच घेतलं ना आमच्यातलं घेतलं का आता ते सरकार ठरवि ना आम्हाला द्यायचं करायला सरकार बी सगळं तंत्र शुद्धच करायला ना असं काय आरक्षण द्यायचं म्हणजे लगेच आरक्षण घ्या तुम्हाला थोडंच सारंग पाटलाने मी बरच काय काय त्यांनीच केलंय मग दाडी कटिंग करणार ना आणखी शंभर टक्के बसा धन्यवाद